नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता अर्जेंटिनामुळे कधी येणार सोयाबीनच्या भावात या ठिकाणी तुफानी तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता अर्जेंटिनामुळे कधी येणार सोयाबीनच्या भावात या ठिकाणी तुफानी तेजी. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता अर्जेंटिनामुळे कधी येणार सोयाबीनच्या बाजार भावात या ठिकाणी तुफानी तेजी. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यालाही जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता अर्जेंटिनामुळे सोयाबीनच्या बाजार भावात कधी येणार या ठिकाणी तुफानी तेजी. आता आपल्या मनातील जो सध्याच्या कंडिशनचा हा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सर्वात प्रथम अर्जेंटिनाचं व आपल्या देशातील सोयाबीन बाजार भावाचं कनेक्शन कशा पद्धतीने आणि अर्जेंटिनात असं काय घडले की ज्याच्यामुळे देशातील सोयाबीनच्या भावात वाढ होणार आणि अर्जेंटिनामुळे कधी येणार सोयाबीनच्या भावात तुफानी तेजी, हे जे तुम्हाला प्रश्न पडलेत प्रत्येक प्रश्नाचं आज तुम्हाला या ठिकाणी सविस्तर उत्तर दिलं जाणार आहे. पण यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा हीच आपणास विनंती.
बघा मित्रांनो, अर्जेंटिना जो देश आहे तो जगातील तिसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश आहे. आता अर्जेंटिना यासाठी महत्त्वाचा नाही की त्याचं सोयाबीन उत्पादन किती, तर अर्जेंटिना यासाठी महत्त्वाचा आहे की तो जगातील सर्वात प्रथम क्रमांकाचा किंवा सर्वात जास्त सोयापेंड आणि सोया तेल निर्यात करणारा देश आहे. म्हणजे जगाला सर्वात जास्त सोयापेंड निर्यात अर्जेंटिना करतो, सर्वात जास्त सोया तेल निर्यात अर्जेंटिना करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची लक्षात गोष्ट घ्यायला हवी आपण की याच्यामुळे अर्जेंटिना हा जागतिक सोयाबीनच्या भावावरती प्रचंड परिणाम करून आणतो. मग आपण जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अर्जेंटिनामध्ये वेदर डिस्टर्बन्स आहे. पुढील आठ दहा दिवस पाऊस कसा कोसळेल याची शाश्वती नाही, कारण कमी कोसळण्याचे जास्त चान्सेस आहेत. आणि याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात मागच्या चार आठ दिवसात सोयाबीनच्या भावात चांगलीच तेजी आली आणि ही तेजी देशातील सोयाबीनच्या भावात सुद्धा येऊ शकते. कारण जर आठ दहा दिवसात पाऊस कमी पडला तर अर्जेंटिनातील फुल अवस्था जी आहे सोयाबीनची, यात फुल गळती होण्याची शक्यता, यामुळे सोयाबीनच्या उत्पादनावरती परिणाम होऊन जागतिक सोयाबीन व सोयातील निर्यातीवरती दोन हजार पंचवीसमध्ये परिणाम होऊ शकतो. यामुळे सोयाबीनच्या भावात आपल्याला सुधारणा दिसणार आहे. मग प्रश्न पडतो की याच्यामुळे देशातील सोयाबीनचा भाव किती वाढणार, तर तुम्हाला सांगतो अर्जेंटिनामुळे देशातील सोयाबीनच्या भावात सुधारणा होणार. सध्या देशातील सोयाबीनची भाव पातळी ही एकोणचाळीसशे ते एक्केचाळीसशे दरम्यान, याच्यामध्ये शंभर ते दोनशेची तेजी येऊन सोयाबीनचा बाजारभाव हा चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान जर पुढील पंधरा दिवसात पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. पण अर्जेंटिनामुळे सोयाबीनचा भाव साडेचार हजार होईल, पाच हजार होईल अशी शक्यता मात्र नाही आहे. फक्त शे दोनशेची तेजी येणार आहे, ती सुद्धा टेम्पररी, जास्त काळ ही तेजी टिकणार नाही. म्हणून शे दोनशेची तेजी आपल्याला दिसली की आपण देखील सोयाबीनची विक्री करावी असा आपल्याला आहे आमच्याकडून सल्ला, कारण भविष्यात सोयाबीनचा भाव वाढण्याची शक्यता फार कमी आहे. देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.